संत तुकाराम महाराज पालखी मार्गावरती भीषण अशा स्वरूपाचा अपघात घडलेला आहे. बोरगाव हद्दीमध्ये अपघात घडलेला आहे. अशोक लेलंड कंपनीची एक माल वाहतूक गाडी आहे आणि ट्रॅक्टर आहे समोर. तर आपण ट्रॅक्टर या ठिकाणी पाहताय की या अपघातामध्ये या ट्रॅक्टरचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. 3 ते 4 तुकडे या ट्रॅक्टरचे या अपघातामध्ये झालेले आपण या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहताय. तर पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे ऊस वाहतूक करणारा हा सिद्धेवाडी गावातील, पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी गाव आहे आणि या गावातील जाधव कुटुंबियांचा हा ट्रॅक्टर आहे. तर या भीषण अपघातामध्ये या ट्रॅक्टरचे आणि अशोक लेलंड या मालवाहतूक गाडीची भीषण अशा स्वरूपाचा अपघात या ठिकाणी घडला आणि या अपघातामध्ये ट्रॅक्टरचं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपण या ठिकाणी पाहतोय. अक्षरशः या धडकेमध्ये ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली ही पूर्णपणे या ठिकाणी रस्त्यावरती पलटी झालेली आपण पाहतोय. अगदी विरुद्ध दिशेने हा ट्रॅक्टर या ठिकाणी वाहतूक करत होता आणि विरुद्ध दिशेने वाहतूक करत असल्या कारणानेच या ठिकाणी हा भीषण अशा स्वरूपाचा अपघात घडून आलेला आहे. रस्त्याच्या रॉंग साईडनं या ठिकाणी वाहतूक करणं या जे ट्रॅक्टर ड्रायव्हर होते या ट्रॅक्टर ड्रायव्हरांना या ठिकाणी अगदी त्यांच्या जीवावरती बेतलेलं आहे असंही म्हणायला काही हरकत नाही. अक्षरशः या ट्रॅक्टरचा या धडकेमध्ये पूर्णपणे चक्काचूर झालेला आहे. 15 ते 20 फूट या अशोक लेलंड कंपनीच्या मालवाहतूक वाहनाने या ट्रॅक्टरला पाठीमागं दाबत आणलेलं आहे. मदन बापू पाटील यांच्या घरापासून हा ट्रॅक्टर विरुद्ध दिशेने पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या दिशेने ऊस वाहतूक करत असताना तो ऊस गाळपासाठी घेऊन विरुद्ध दिशेने निघाला होता आणि त्याच कारणास्तव या ठिकाणी भरपूर मोठा असा भीषण असा अपघात या ठिकाणी घडलेला आहे. आणि या अपघातामध्ये ट्रॅक्टर आणि अशोक लेलंड कंपनीची मालवाहतूक गाडी आहे या दोघांमध्ये जोराची टक्कर झाली. अक्षरशः टक्कर एवढी भीषण होती की ट्रॅक्टरची चाकं ही साईडला पडलेली आहेत, ट्रॅक्टरमधली बॅटरी ही निघून पडलेली आहे. आतापर्यंत या रस्त्यावरती घडलेल्या अपघातातील अतिशय भीषण अशा स्वरूपाचा अपघात हा या अपघाताला म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. आपण पाहतोय अक्षरशः या धडकेनं ट्रॅक्टरच्या टेलरमधील ऊस हा पूर्णपणे या मालवाहतूक गाडीवरती येऊन पडलेला आहे. दोन्ही वाहनातील वाहनचालक हे गंभीर स्वरूपात जखमी असून त्यांच्यावरती अकलूज येथील अश्विनी हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आत्ताच आपण या ठिकाणी पाठीमागं अपघात घडलेला पाहिलेला आहे. तर तो ट्रॅक्टर अगदी रॉंग साईडनं आलेला होता आणि त्या ट्रॅक्टरनं खरं तर या बाजूनं या ठिकाणी इथून उतरून या ब्रिजमधून या दिशेनं जाणं गरजेचं होतं, परंतु तो ट्रॅक्टर रॉंग साईडनं आल्यामुळं त्या ठिकाणी भीषण अशा स्वरूपाचा अपघात घडलेला आहे.